नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे. तर मैत्रिणी, अगदी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला कांद्याच्या पातीची. अगदी हिरवीगार माझ्याकडे कांद्याची पात आहे आणि त्याचे मी देठं बी काढून घेत, म्हणजे पाठीमागचे ते कांदे असतात छोटे छोटे ना, ते पण काढून घेतलेले आहे. त्याचा पण उपयोग करणार आहे मी त्याच्या भाजीमध्ये. तर तुम्ही पहा, मी ही चिरून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे पहिली, नंतर चिरून घेणार आहे. तर ही कांद्याची पातीची एवढी चविष्ट रेसिपी बनणार आहे ना, तुम्ही पहा त्याच्यामध्ये काय घालणार आहे ते पण पहा पुढे. आणि थोडासा व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ, अगदी 5-7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, जास्त काही नाही. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, पटकन होणारी रेसिपी आहे, घाईच्या कामात टिफिनसाठी बी उपयोगी पडणारी आहे आणि तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडणारी आहे. तर पहा इथे तुम्ही, इथे मी लसूण घेतलेला आहे, लसूण मी चांगला टेचून घेणार आहे. पहा मस्त असा टेचल्यानंतर थोडासा कापणार पण आहे. ह्याला जास्त सामग्री पण लागत नाही, खूप कमी सामग्रीमध्ये उत्तम डिश बनते ही. तर नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. अगदी पौष्टिक कांद्याची पात आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर इथे पहा, हे सुरीनी कापते मी, पण ह्या सुरीनी मला जमणार नाही, दुसरी मोठी सुरी माझी घेणार आहे मी आता. थांबा दाखवते तुम्हाला. तर मोठी सुरी घेते मी आणि तुम्हाला मोठ्या सुरीमध्ये दाखवते फटाफट कांद्याची लसूण कसा चिरला जातो ते बघा. अशी घ्यायची, फटाफट होतं आणि उपयोगी पडणारी आहे ही सुरी. मैत्रिणींनो, ही सुरी तर घ्यायची असली तुम्हाला तर नक्कीच तुम्हाला टॅक्स दिलेला आहे त्या माझ्या याच्यात, तर तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला कमी ह्याच्यात भेटणार सुरी, ती कमी पैशामध्ये भेटणार आणि खूप उपयोगी पडणारी सुरी आहे. स्टील आहे सर्व, त्याच्यामुळं नक्कीच घ्यायची असली तर घेऊ शकता तुम्ही सुरी. तर हे पहा, आता मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या अशा, आणि हे डीमार्टमध्ये भेटते मैत्रिणींनो सुर्या, कुठे पण नाही भेटत, डीमार्टमध्येच भेटते. तर नक्कीच स्टीलची सुरी आहे, घेऊ शकता तुम्ही. आणि मिरच्या अशा आबडधोबडच कापायच्या, जास्त काही मेहनत लावायची नाही मिरच्यांना. हे पहा अशा पद्धतीने अशी चिरून होती भाजी मस्त. आणि आता मी त्याच्यात घालणार आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ भिजवली नाही किंवा काहीच नाही, अशीच टाकणार आहे. पहा मी कशी टाकते मुगाची डाळ त्या भाजीमध्ये. पहिली तर धुवून घेतलेली आहे भाजी, पण नंतर पण मुगाच्या डाळ टाकल्यामुळे मी नंतर पण धुवून घेणार आहे मी. तर पहा कशी धुवून घेणार आहे, काय करणार आहे. अगदी सहज आपण म्हणतो असं 2-3 वेळा धुवायची, पण मुगाच्या डाळीमुळे मी एकदा धुतली तरी चालली असती, पण मुगाची डाळ घातल्यामुळं तिला मी 2 वेळा धुणार आहे. स्वच्छ धुतल्या, कुठल्याही वस्तू आपण जेवढी धुईन स्वच्छ करीन तेव्हा त्या छानच होतात, किटाणू जातात मरून. आणि हे बघा पाणी टाकलेलं आहे आता त्याच्यात, भरपूर पाणी टाकायचं आणि सगळी डुबवून घ्यायची भाजी मस्त. आणि डाळ पण वर खाली करून घेते मी नंतर. हे पाणी बघा संपूर्ण टाकलेले आहे.
हे पाणी झालेलं आहे आपलं टाकून. आता ही डाळ मी सर्व मिक्स करणार आहे पाण्यामध्ये आणि 2-3 मिनटं तशीच ठेवणार आहे.
श्री कृष्ण गोविंद हरे.
आणि ही स्वच्छ धुवून घ्यायची भाजी, मात्र खालीवर करायचं ते. आणि हे बघा असं म्हणजे ती डाळ पण जराशी थोडी भिजणार, जास्त नाही. कांद्याची भाजी लगेच शिजती, त्याच्यामुळं डाळ जास्त भिजवायची नाही. आणि मुगाची डाळ छोटी छोटी असल्यामुळं लगेच ती पण शिजते. त्याच्यामुळं आता मी दुसरी थोडीशी तयारी करीतपर्यंत अगदी 2 मिनटं ठेवली होती, परत काढून घेतली हे बा आणि चाळणीत ठेवली निथळायला. कारण की कांद्याच्या पातीत काय होतं, पाणी ते पोकळ असते ना, त्याच्यात पाणी आतमध्ये राहतं, म्हणून तिला लगेच अशी पाण्यातून काढली का निथळायला चाळणीत ठेवायची, म्हणजे पाणी होत नाही आपल्या भाजीमध्ये. ह्या टिप्स आहेत छोट्या छोट्या, त्या लक्षात ठेवा. भाजी कधीच बिघडणार नाही तुमची, कधीच तुमची हिरवीगार राहण्यासाठी मी काय करणार आहे ते पण पहा. आता याला हिरवी तुम्हाला एवढी दिसणार नाही आहे का की याच्यात कांदे पण घातलेले आहेत त्याच्यामुळं, तरी पण ती दिसायला खूप देखणी दिसणार आहे. तुम्ही पहा व्हिडिओ. आता मी लगेच कढई ठेवलेली आहे गॅसवरती. एक छोटीशी पळीभर तेल ओतलेलं आहे. तेल पण जास्त ओतायचं नाही आपल्याला ह्या भाजीला. आणि तो लसूण आणि तो मिरच्या आपली टेचलेला लसूण होता ना तो आणि मिरच्या टाकलेल्या आहे त्याच्यात थोड्याशा परतून घ्यायच्या, जास्त काही परतायच्या भानगडीत पडायचं नाही, कारण की करपून द्यायच्या नाहीत. थोड्याशाच परतून घ्यायच्या मस्त. हे बघा अशा पद्धतीने परतायच्या. आणि मोठे मोठे केल्यात का की लहान मुलं खाणारे आहेत ना, म्हणून मोठ्याच ठेवल्यात. त्यांना नाही आवडले तर मुलं काढून बाजूला ठेवतात, म्हणून मोठ्याच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटून जर घालायच्या असल्या तर घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. काही लोकं घालतात दाण्याचा कूट पण वापरतात त्याच्यामध्ये, पण मी नाही वापरला. ही भाजी मुगाच्या डाळीने फार छान होती, म्हणून मी मुगाची डाळच घातलेली आहे. तर नक्कीच तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा मैत्रिणींनो एकदा, खरंच तोंडाला चव आणणारी ही भाजी होणार आहे आणि सोपी पटकनी होणारी भाजी आहे. फार वेळ खात नाही किंवा काहीच नाही. अशी वर खालती करायची अशी लगेच. आणि 2 मिनटं मी झाकण ठेवणार आहे तिच्यावर. जास्त वेळ झाकण ठेवलं का भाजी लगेच काळी पडते. त्याच्यामुळे हिरवीगार राहण्यासाठी, भाजीला टवटवीतपणा राहण्यासाठी आपण जास्त वेळ झाकण ठेवायचे नाही. पाणी मुरून द्यायचं, वाफ बनवून द्यायची आणि मग नंतर जराशी हलवायची, थोडीशी हलवायची आणि परत थोडा 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. जास्त किती वेळ बारीक गॅस करून झाकण ठेवायचं नाही, फास्ट गॅस करायचा आणि फास्ट गॅसवरच झाकण ठेवायचं. का की बारीक गॅस करून ठेवलं ना तर लगेच भाजी काळी पडते आणि लवकर शिजायला वेळ लागतो, झाकण ठेवायला जास्त वेळ लागणार आपल्याला, म्हणून फास्ट गॅस करायचा आणि मस्त भाजी होऊन द्यायची. बघा आता धरलेली वाफ ही भाजी बऱ्यापैकी बघा मस्त झालेली आहे जवळजवळ.
पहा, पाणी पण आटत आलेलं आहे, त्याच्यातलं पाणी आपाप सुटलेलं आहे त्या भाजीतलं, ते पण आटीतलं आहे. आणि आता मी डाळ पण पाहणार आहे शिजली का नाही शिजली, ते पण होणार आहे. तर थोडा वेळ मला वाटतं परत अजून वाटत नाही थोडी डाळ शिजली म्हणून, आणि थोडंसं पाणी आहे त्याच्यात, थोडी परत अर्धा मिनिटभर, जास्त नाही, अर्ध्या मिनिटातच मी बाहेर काढणार लगेच. हे बघा, अर्ध्या मिनटं झालेलं आहे, वाफ छान पकडली आहे आणि पाणी पण त्यातलं गेलेलं आहे सोकून. आता डाळ बघूया शिजली का. हे बघा, डाळ शिजलेली आहे एकदम, पण असं डाळ अशी लगेच पिठासारखी डाळ शिजवायची नाही, थोडी वाटली आपल्याला शिजली डाळ का झाली आपली भाजी तयार. आता मी तुम्हाला काढून दाखवते भाजी. पहा, सुंदर देखणी भाजी होती तयार. तुम्ही अगदी पाहताच आवडीने भाजी ताटात वाढून घेणार, अगदी ताटाची शोभा वाढणार तुमची भाजी वाढली तर. एवढी देखणी भाजी दिसती, खूप छान दिसती आणि पाहताच तोंडाला पाणी सुटणार भाजीला. तर ही पहा, मस्त डाळ घालून केलेली ही कांद्याची भाजी कशी वाटली तर नक्कीच कळवा मैत्रिणींनो. फार सुंदर दिसते भाजी पण आणि चवीला पण फार दिसते. कमी सामग्रीत उत्तम तऱ्हेची ही डिश आहे आणि कमी वेळात होती, म्हणून नक्कीच बनवून पहा एकदा कांद्याची पातीची भाजी. पहा किती सुंदर दिसते का नाही, रंगही फार सुंदर दिसतो. तर मैत्रिणींनो, आवडला माझी ही भाजी तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहून पण पाठवा कशी वाटली ही भाजी, ही पद्धत कशी वाटली ती बी, आणि ही करता का तुम्ही अशा पद्धतीने कधीतरी करता का, केली असली तरी पण कमेंटमध्ये पहा आणि ही पद्धत वापरून बनवून पहा. चला परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.